आम्ही बोलता महाराष्ट्र प्रतिनिधी शेख फेरोज व आमच्यासोबत आहेत श्रीराम खनके, LIC agent. त्यांच्याशी आपण थोडी चर्चा करूया आणि विचारविनिमय करूया की LICमध्ये काय फायदे आहेत लाभार्थ्यांनी. सर, ज्यावेळेस लाभार्थ्यांनी समजा पॉलिसी काढली तर त्याचा फायदा काय होऊ शकतो लाभार्थ्यांना? बोल.
लाभार्थ्याचा असा फायदा आहे की LIC ही जीवन विमा पॉलिसी आहे. त्यामध्ये आपण बचत पण करतो आणि ह्या बचतीबरोबर आपला विमा संरक्षण पण आपल्याला मिळत असतं. त्याच्यामध्ये आपण आपल्या स्वतःच बरोबर आपल्या कुटुंबाचं सुद्धा विमा संरक्षण करू शकतो. कारण बचत पण थोड्या थोड्यानंच होत असते आणि बचतीबरोबर आपल्याला विमा संरक्षण मिळणार आहे. आपण बाकी ठिकाणी कुठेही किती जरी बचत असेल, एखाद्या वेळेस कदाचित बँकेत आपले 10 लाख रुपये पडून आहेत, पण तिथे विमा संरक्षण मिळणार नाही. त्यासाठी आपल्याला इथं विमा संरक्षण आहे, सुरक्षा आहे आणि बचत पण आहे.
माझा दुसरा प्रश्न आहे तुम्हाला की ज्यावेळेस लाभार्थी LIC खोलतो आणि त्याच्यानंतर समजा एक दिवसाच्या नंतर बी समजा लागू झाल्याच्या नंतर तो जर वारला तर त्याला पैसे भेटतील का?
हो ना. त्याची घटना समजा अपघाती असेल, कशी असेल, त्याची पॉलिसी चालू झाल्याच्या नंतर घटना कधी घडेल हे माहीत नाही. कदाचित दुसऱ्या दिवशी घडेल, एक वर्षानंतर घडेल, कधी घडेल, पण जेव्हा कधी घडते तेव्हा त्याची पॉलिसी जर चालू असेल, विमा संरक्षण चालू असेल तर त्याला त्याचा निश्चित लाभ मिळतो.
तर पूर्णपणे पैसे भेटून जातील का त्याचे?
पूर्ण पूर्ण पैसे. पॉलिसी आपली किती लाखाची आहे तेवढ्या लाखाची रक्कम आपल्याला LIC देत असते. भले आपला हप्ता काय असेल तो वेगळी गोष्ट, एक हप्ता भरला, दोन भरले, ती जमा झाली ती वेगळी गोष्ट आहे. पण आपण किती लाखाचं विमा संरक्षण घेतलं आहे त्याच्यानुसार ती रक्कम आपल्याला मिळत असते.
ठीक आहे सर, धन्यवाद.
धन्यवाद.